साधारण कशा पद्धतीचं वातावरण आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये?
या निवडणुकीमध्ये मतदारांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि उत्साहाबरोबरच प्रचंड सहानुभूती ही या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल आहे, त्याचबरोबर शरद पवार साहेबांबद्दल आहे आणि त्यामुळे उत्साहानं मतदार बाहेर पडतोय. एका बाजूला उत्साह आहे तर दुसऱ्या बाजूला चीड आहे, राग आहे, संताप आहे आणि तो व्यक्त मताच्या रूपानं ई व्ही एमवरती आज मतदार करताना पाहायला मिळतोय आणि त्यामुळे रांगा लागलेल्या आहेत, उत्स्फूर्त मतदान होत आहे. त्यामुळे या कदाचित पाच सहा टक्के मतदान वाढण्याची शक्यता आजच्या एकंदर वातावरण असं वाटते की किमान पाच सहा टक्के मतदान हे वाढेल आणि जे वाढलेलं मतदान आहे हे शंभर टक्के इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मला मिळेल हा विश्वास आहे. आणि साधारण जे मतदान होईल त्याच्या अलिबाग शहरात तरी किमान सत्तर टक्के मतंही मला मिळतील असा माझा विश्वास आहे.
सर, सुनील तटकरे यांनी आज माध्यमांशी संवाद साधला, त्यावेळेला सांगितलं की मोदी विरोधी लाट असं तुम्ही म्हणताय, पण रायगडात आमचीच लाट आहे.
<laughs> ते आता आज मतदान संध्याकाळी संपेल आणि लक्षात येईल चार तारखेला मतमोजणी होताना रायगडामध्ये इंडिया आघाडीचीच लाट आहे आणि त्यामुळे दुसऱ्या कुणाचाही विचार रायगडचा मतदार करणार नाही आणि त्याचं शिक्कामोर्तब आज मतदानाच्या रूपानं होत आहे. चार तारखेला मतमोजणीच्या वेळेला रायगडचा निकाल अतिशय स्पष्ट असेल. जे मतदान होईल त्याच्या सत्तर टक्के मतं ही मला इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मिळतील असा माझा विश्वास आहे.